नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. दोन जुलै वार आहे मंगळवार, या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. या एकादशीचं महत्त्व असं आहे, ही एकादशी भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. यावर्षी जी एकादशी आलेली आहे ती या वर्षातील सर्वात पहिली एकादशी म्हणून ओळखले जाते. जुलै महिन्याचं पहिलं व्रत योगिनी एकादशीचं आहे व दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला योगिनी एकादशी हे व्रत केले जाते. योगिनी एकादशी फक्त पृथ्वीवरच नाही तर स्वर्ग आणि नरकातही तिच्या पुण्यलाभासाठी प्रसिद्ध आहे. म्हणून हे व्रत केल्याने याचे तीन पट फळ तुम्हाला मिळत असते. ही तिथी हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील ही तिथी सोमवारी एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस वाजतापासून सुरुवात होणार आहे आणि ही तिथी मंगळवार दोन जुलै रोजी सकाळी आठ वाजून चव्वेचाळीस पर्यंत वैध असणार आहे. उपासासाठी ही तिथी दोन जुलै रोजी आहे. ज्यांना संकल्प करून हा पहिला उपास एकादशीचा धरायचा असेल तर त्यांनी दोन जुलैपासून सुरुवात नक्की करावी, कारण ही एकादशी आषाढी एकादशीच्या अगोदर येत असते. एकादशी तिथीला भगवान विष्णूची पूजा बरोबरच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ही एकादशीचे व्रत केल्याने सर्व दुःख, नकळत कळत झालेले जे पाप आहे व आपल्या हातून काही चुका घडलेल्या असेल तर त्याची मोक्षप्राप्ती मिळत असते. या व्यक्तीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच कुटुंबामध्ये सुखसमृद्धी भरभराट होत असते. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णूची भक्ती व श्रीहरी विष्णूचा तुपाचा दिवा जर आवर्जून जर लावला या दिवशी तर काही उपाय जर तुम्ही करत असाल तर त्याचे दुपटीने फळ तुम्हाला प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. दोन जुलै रोजी मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम जे नारळ आहे त्यामध्ये पाणी असायला हवं, अशा नारळ तुम्हाला इथे अर्पण करायचं आहे. तर पहा, अशा ठिकाणी तुम्हाला एक पाण्याचे जे नारळ आहे ते अर्पण करायचे आहे. हे नारळ अर्पण केल्याने तुम्हाला दोन तासाचं तुमचं नशीब चमकेल. घरात चौबाजूने पैशाचा ओघ वाढेल. पैसे येण्याचे मार्ग जे आहे ते खुले होतील. हा उपाय केल्याने तुमचे कितीही करोडाचे कर्ज चोवीस तासात उतरेल.
तुम्हाला कर्जमुक्ती होण्यास मदत देखील मिळेल असा एक उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अत्यंत प्रभावशाली दोन उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला उपाय तुम्हाला तुमची कर्ज जे आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे, ते कर्ज कमी होण्याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, दोन जुलैला मंगळवारी आलेली जी एकादशी आहे ही वर्षातील पहिली एकादशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी संकल्प केला जातो आणि या पहिल्या एकादशीचं व्रत सुरुवात केली जाते. म्हणून या दिवशी काही उपाय केले तर त्याचं शुभफळ तुम्हाला निश्चितच मिळेल. हा जो दिवस आहे माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू यांना समर्पित असतो. जर तुमच्या डोक्यावर भरपूर प्रमाणात कर्ज झालेला असेल, जसे की बँकेचा असेल किंवा तुम्ही घर घेतलेलं आहे, घरामध्ये जर तुम्ही एखादं लोन काढलेलं असेल तर ते कर्ज भरपूर वाढत आहे, ते कमी होण्याचे नाव घेत नसेल, कर्ज कमी होण्यासाठी घेतलेले असेल किंवा काही जमीन घेतलेली असेल किंवा एखादा फ्लॅट बुक केलेला असेल, त्याचं कर्ज जे आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं असेल व इतर कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही जर हे कर्ज घेतलेलं असेल, हे जे कर्ज घेतलेलं आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे, तुम्ही भरपूर प्रयत्न करताय तरीही हे जे कर्ज आहे ते कमी होण्याचं नावसुद्धा घेत नाही. कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसे कमी पडत असेल किंवा आपली नशीब साथ देत नसेल, आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत नसेल, पैसा धन ऐश्वर्य आकर्षित होत नसेल, तर हा उपाय केल्याने तुमच्याकडे धन ऐश्वर्य त्याचबरोबर जे कर्ज झालेलं आहे भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे ते सुद्धा कमी होत असते. तसेच पहा, तुम्ही ज्या व्यक्तीला पैसे दिलेले असेल तो व्यक्ती तुम्हाला पैसे परत देत नसेल, तुम्ही किती वेळा मागत असाल तरीही ती व्यक्ती तुम्हाला पैसे जे उसने दिलेले आहे ते परतफेड करण्यासाठी हा उपाय तुम्ही कर्जाचा डोंगर जो आहे तो कमी करण्यासाठी, त्याचबरोबर जे पैसे तुमचे उसने घेतलेले आहे ते परतफेड करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. यानंतर हा उपाय करण्यासाठी आपलं जे हळदी कुंकू आहे तर त्यामधील जे कुंकू आहे आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक जे भरलेलं पाण्याचं नारळ असते तर नारळ घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावण्यासाठी तूप घ्यायचं आहे, चमेलीचं तेल घ्यायचं आहे. तर पहा, चमेलीचं तेल जे आहे ते कोणत्या ठिकाणी मिळते? तर पहा, जिथे पूजेचं साहित्य, फुलं, अगरबत्ती किंवा विड्याचे पान जिथे मिळत असते तिथे हे जे तेल आहे चमेलीचं ते आवर्जून मिळेल. त्यानंतर तुम्हाला जे नारळ घेतलेलं आहे ते सोलून घ्यायचं आहे, त्याला शेंडी राहायला हवी अशा पद्धतीने तुम्हाला सोलून घ्यायचं आहे. चमेलीचं तेल आणि जे कुंकू घेतलेलं आहे ते दोन्ही मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्या नारळावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे नारळ तुम्ही घेतलेला आहे त्याचबरोबर फुले घेतलेली आहे, तुपाचा दिवा लावण्याकरिता तूप घेतलेला आहे, अगरबत्ती धूप घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक कलश भरून तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर हनुमानजीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रुईच्या पानाचा हार घ्यायचा आहे, अकरा पानाचा हार तुम्हाला इथे घ्यायचा आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे हनुमानजीचं मंदिर आहे तिथे जायचं आहे. त्यानंतर तिथे तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही शेंदूर घेतलेला आहे तर तो शेंदूर तुम्हाला हनुमानजीला लावायचा आहे आणि त्यानंतर ते नारळ घेतलेला आहे ते नारळ तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. नारळ तिथे फोडायचा नाही, तुम्हाला फक्त तिथे अर्पण करायचा आहे. हा उपाय तुमचा कर्जमुक्त होण्यासाठी, तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी किंवा तुमचा कर्जाचा डोंगर इतका वाढलेला आहे किंवा तुमच्याकडे पैसे येत नसेल, माता लक्ष्मी घराकडे टिकून राहत नसेल, त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगरबत्ती धूप दीप लावून तुम्हाला हनुमानजीचे दर्शन घ्यायचे आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती हनुमानजीला तुम्हाला सांगायची आहे. ताबडतोब तुमचं कर्ज जे आहे ते लवकरात लवकर फेडण्यात मदत होत असते आणि तुमचे उसने घेतलेले ज्यांनी पैसे असेल ते लवकरात लवकर. त्यानंतर हनुमान चालिसाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये कोणाचाही विचार न करता भक्तिभावाने श्री हनुमानजीला तुम्हाला नारळ अर्पण करत असताना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करावी आणि ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही नेहमी मी प्रयत्न करत आहोत तरीही माझे जे काम आहे ते पूर्ण होत नाही, लवकरात लवकर पूर्ण व्हावे असं हनुमानजीला तुम्हाला सांगायचं आहे. हा उपाय करण्यासाठी पाच मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला नवीन नारळ घ्यायचा आहे, शेंदूर घ्यायचा आहे आणि तेल घ्यायचं आहे, चमलीचं तेल तुम्हाला इथे घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने मंगळवारी हनुमानजीची पूजा केल्याने आपले कितीही कर्ज जे आहे किंवा कर्जाचं डोंगर जे झालेलं आहे ते कमी होत असते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.